बिग बॉस मराठी न्यू सीझनमध्ये गेलेली इन्फ्लुएन्सर अंकिता वालावलकर म्हणजेच कोकण हार्टेड गर्ल ही कालच बिग बॉसच्या घरात गेली आहे. ती घरात जाण्यापूर्वी तिला खास व्यक्तीकडून खास सरप्राईज मिळाले आहे, हे तिने तिच्या सोशल मीडिया हँडलवरून पोस्ट करून सांगितले आहे. पोस्टमध्ये असे म्हणते की, डिअर कोकण हार्टेड बॉय, रात्री 2 वाजता यशस्वी भव हे गिफ्ट घेऊन येणं रोमॅन्टिक समजू की काळजी? कारण बिग बॉसमध्ये जाण्यासाठी 2 दिवस बाकी उरलेत फक्त. खरं तर आयुष्यात कुणी यावं हे तुमच्या कपाळावरची नशिबाची रेषा सांगते, पण तुमच्या आयुष्यात कोणी थांबायचं हे तुमचे हृदय ठरवते. तू माझ्या आयुष्यात आलास आणि मला आयुष्याकडे कसं बघायचं हे शिकवलंस. तुझे शब्द माझी ताकद आहेस. तू हिमतीने माझ्यासोबत उभा आहेस हे बघून आई पण निश्चिंत आहे. तुझी सगळी वाक्य लक्षात ठेवून या नवीन प्रवासाला सुरुवात करते. जेव्हा लग्न करू असं आपण ठरवलं आणि बिग बॉसची ऑफर आली, माझ्यासाठी इकडे आहार आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती होती. त्यात मी ठरवलं की तुला जे योग्य वाटेल ते मी करेन, पण तू म्हणालास माझा विचार नको करूस, मी आजही आहे, उद्याही असेन, पण तू मेंटली नीट राहणार असशील तर जा, लवकर ये, पण जिंकून ये. आलीस की लग्न करू. फक्त जशी आहेस तशीच वाग, जिंकण्यासाठी फेक वागू नकोस, हरलीस तरी चालेल. हे सगळं लक्षात ठेवून जाते. लवकरच येईन, पण छान राहून ये. तू तयारीला लाग, तुझ्यासोबत 195 देश फिरायचे आहेत. फुलांची खूप आठवण येते. तर कसं वाटलं कोकण हार्टेड बॉयचं हे कोकण हार्टेड गर्लला दिलेलं सरप्राईज? तर ह्या व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.